लहानग्यांच्या सुप्त गुणांना चालना देण्यासाठी यशवंत चव्हाण क्रीडांगणामध्ये शिवसेना कल्याण शहर शाखा आणि रवी पाटील फाउंडेशन आयोजित बाल महोत्सव गुरुवारी कल्याण पश्चिमेतील आयोजित करण्यात आले. बाल महोत्सवाला शालेय विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिल्याचं दिसून आलं. महोत्सवाचे हे तिसरे वर्ष होतं. यावेळी चित्रकला, निबंध लेखन आणि रांगोळी अशा विविध स्पर्धा भरविण्यात आल्या, ज्यामध्ये देण्यात आलेल्या सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि सामाजिक विषयांवर विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदररित्या आपली कल्पनाशक्ती सादर केल्याचं दिसून आलं. यावेळी व्यासपीठावर झालेल्या कार्यक्रमाला शिवसेनेच्या उपनेत्या विजयाताई पोटे, शहर प्रमुख रवी पाटील, उपशहर प्रमुख सुनील वायले, माजी नगरसेवक गणेश जाधव यांच्यासह युवा नेत्यांचे सुचित डांबरे, अनिरुद्ध पाटील आणि शिवसैनिक आदी मान्यवर उपस्थित होते. The bureau report, Discovery T V News.
प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चंद्रघंटेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीति, महागौरीति चाष्टमं, नवमं सिद्धिदात्री च.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, आशेचा अंकुर दे. आई जगदंबे आई जगदंबे, तुझी
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती वाट पाहू किती लाट मायेची होऊ नये, कणा कणात तू मना मनात तू जीवा शिवात तू अंबे. धावा ऐकून भक्ताचा आई हाकेला धावून ये.
ओढ साठली डोळ्यात, मन भेटीला तू रहे. तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुझे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, मायेची मखमल दे. आई जगदंबे आई जगदंबे, दयेची दरवळ दे.
आई आई जगदंबे, आई जगदंबे. बात वणवा करी आग नजरेतली, महाकालीचे रूप निळे, दिव्य रूपे तुझी आला, तुझ्या दारात सांडू दे. साऱ्या जन्माची पुण्याई तुझ्या पायाशी मांडू दे. कधी अंगार तू, कधी शृंगार तू, कधी अंगार तू, कधी शृंगार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे. आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
पण भव्य दिव्य बालमहोत्सव स्पर्धा आयोजित केली होती, काय सांगाल?
बालमहोत्सव हा तिसरं वर्ष आज या ठिकाणी संपलेला आहे. आदरणीय या महाराष्ट्राचं मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त व डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण आठवडाभर या कल्याण पश्चिम शहरामध्ये एक कार्यक्रमांची रेलचेल असते. त्यामध्ये बालमहोत्सव हा एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेतो. तसेच नऊ तारखेला डॉक्टर साहेबांच्या व आदरणीय शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सायकल मॅरेथॉन पण तिसरं वर्ष आम्ही करतोय. या सगळ्याला भव्य असा प्रतिसाद सर्व पूर्ण शाळा सकाळपासून आठ वाजेपासून तर आत्तापर्यंत आपण पाहताय की पूर्ण सकाळपासून ह्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद हा लोकांचा होता, विद्यार्थ्यांचा होता, शाळांचा होता. तसाच सायकल मॅरेथॉनला सुद्धा आतापर्यंत हजार लोकांनी एंट्री केलेली आहे ऑनलाईन रजिस्टर, आणि अजूनही दोन तीन दिवसामध्ये ती एक पाचशे सातशे लोकांची पोचणार आहे. एक मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेचे कार्यक्रम राबवण्यासाठी आमची सर्व शिवसेना कल्याण शहर शाखेचे पदाधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, महिला आघाडी असेल, युवासेना असेल, संपूर्ण कार्यकर्ते असतील, हे अहोरात्र मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करतात. हे त्यांचं पाठबळ असल्यामुळेच आम्ही असे कार्यक्रम करू शकतो. आणि दोघांना म्हणजे मोठ्या साहेबांना, एकनाथ शिंदे साहेबांना व श्रीकांत शिंदे साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो आणि पुन्हा एकनाथ शिंदे साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हो, हीच आईचरणी प्रार्थना करतो.